नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे. आपण सर्वजण बरेच दिवस झालं या गोष्टीची वाट बघत होतो की सायलीच्या पायावरचं तुळशीपत्र कोण पाहणार, ती ते कसं कळणार की सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. आणि आता अर्जुनला तर हे माहिती नव्हतं की नक्की तन्वी कशी, म्हणजे तन्वीला कसं सिलेक्ट केलं की तन्वी ही तन्वीच आहे कसं सिद्ध झालं. या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर अर्जुन आता सुमन काकूकडे आलेला असतो, कारण अर्जुनने ठरवलेलं असतं रविराजला जर याबद्दल आपण काही विचारलं तर सिनियर खूप हळवा आहे आणि तो वकील होण्याआधी एक बाप आहे, वीस वर्षानंतर त्याची मुलगी त्याला मिळालेली आहे, त्यामुळं तिथे आपण काही करू शकत नाही. म्हणून अर्जुन इकडे सुमन काकूला येऊन विचारतो, म्हणतो खरंच तुम्ही सगळे ग्रेट आहात, तुम्हाला कसं कळलं की ती तन्वी आहे ते? तेव्हा सुमन काकू म्हणते की अरे अर्जुन तुला माहीत नाही आहे का, अरे तन्वीच्या पायावर ना जन्मखूण आहे आणि मग तन्वीच्या पायावरची जन्मखूण आम्ही पाहिली आणि तेव्हाच आम्हाला कळलं तिच्या उजव्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. हे जेव्हा सुमन काकू सांगत असते तेव्हा अर्जुनला धक्का बसतो. आता अर्जुनला कळलेलं असतं की तन्वीच्या पायावर जन्मखूण आहे. मग अर्जुन विचार करू लागतो, आता घरी गेलं की आपल्याला ती जन्मखूण शोधायची आहे, काहीही झालं तरी तन्वीच्या पायावरची ती जन्मखूण जर आपल्याला कळली तर आपण सगळ्यांच्या समोर सत्य आणू शकणार आहे. ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात येते आणि आता अर्जुनला कळलेलं आहे की डी एन ए टेस्ट आणि तन्वीच्या पायावरती असलेली जन्मखूण या सगळ्यामुळंच यांना सगळ्यांना कळलेलं होतं की तन्वी हीच तन्वी आहे, म्हणजे प्रिया हीच तन्वी आहे. अर्जुन घरी येतो, तो आल्या आल्या सायलीला सांगणार असतो, तो त्याच्या विचारात असतो, पण सायली झोपलेली असते आणि सायलीचा पाय हा ब्लँकेटच्या बाहेर असतो आणि त्यामुळं अर्जुनला समजतं की सायली झोपलेली आहे आणि सायलीच्या पायावरती जन्मखूण दिसते. आणि अर्जुन बरोबर पाहतो तर सायलीच्या उजव्याच पायावरती ती जन्मखूण दिसते आणि अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन विचार करू लागतो, हे सगळं काय आहे? अर्जुनला कळतच नसतं. मला तर सुमन काकूने सांगितलेलं होतं की तन्वीच्या उजव्या पायावर जन्मखूण आहे आणि इथे तर मला सायलीच्या उजव्या पायावर जन्मखूण दिसते. यामुळं अर्जुनला धक्का बसलेला असतो आणि अर्जुन पाहतच राहतो. म्हणजे अर्जुनला जे वाटत होतं, प्रतिमा त्याला जे वाटतंय की सायली हीच तन्वी आहे, हे आता अर्जुनच्या समोर आलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.